हांव डेली ह्या रोडान ट्रॅवल करता आनी जेन्ना हे बांदताले त्या टायमाचेरूच आमी सांगलेले की ही जी तुमी रिटेनींग वॉल बांदता ती रिटेनींग वॉल सारकी न्हू म्हणून, कित्याक तुमी डायरेक्ट कट केला आनी ती बांदता. रेल्वेक तुमी पळयलां आसतलें, कोंकण रेल्वेक जेन्ना तेंचे लँडस्लायड जाता तेंच्यांनी एक टॅक्नोलॉजी यूज केल्ली नॅट्स घालपाची, आनी ही लँडस्लायड हांगा जी जाल्या न्हू तशीच लँडस्लायड धारगळी जालेली गेल्या फावटी, आनी आतां तुमी थंय रिटेनींग वॉल अशीच बांदली तुमी, पूण प्रिकॉशनरी मेजर्स तुमी कांयच घेवंक ना. आतां हो दोंगर तुमी खंयच ना म्हटल्यार तीस ते चाळीस मिटर वयर कट केलेलो आसा, पूण ताका वयरसून प्रिकॉशन कांयच ना. वयल्यान जे सकयल येतले ते डायरेक्ट रिटर्निंग वॉल घेवन घेवन सकयल देंवतले. आनी आयज होच प्रकार जालो. आयज त्या गाडयेन चार जाणां आसलेली आनी तेंच्या जर कपलार पडलेली आख्खी फॅमिलीच्या फॅमिली वयतली आसली. आनी ही जी क्वॉलिटी यूज केल्या न्हू, ते रॉड रॉड यूज केले ते तुमी पळोवपाक शकता कितले बारीक रॉड यूज केले ते. हे कॉन्ट्रॅक्टर म्हणूंक शकना, हे हजाम, हे हजाम आयज एम व्ही आर कंपनीची आहा, हे गोंयकारांक काबार करपाक उठले. वयता थंयसर जेंच्यांनी हें काम केलां न्हू, टोटल क्वॉलिटी फेल जालेली आहा हेंची, टोटल क्वॉलिटी फेल जालेली आहा. आनी हेंकां हे खंयच्या तरी मंत्र्याचे सोयरे म्हणून आमचें सरकार हेंकां विचारिना आनी आयज आमच्या लोकांच्या जिवाचेर खेळटा. आयज हे पी डब्ल्यू डीचें काम, हे पी डब्ल्यू डीचे इंजिनियर आहा तेंच्यांनी हे इन्स्पेक्ट करपाक जाय आसलेले की हेंच्यांनी कसलें काम केलां तें. आयज जे P W D engineers lakh lakh salary घेता, ते खंयच्या आधाराचेर सॅलरी घेता? आनी आयज हे जी कामां चल्ल्या कोण इन्स्पेक्ट करता? आयज खंय खंय हायवे बांदले, हायवेची क्वॉलिटी फेल, नेमला सारके हायवे बांदले ते बांदले. आतां आयज आमी तोरशे उगे सगळे कडेन पळयता पाणी सांठा रस्त्याचेर, कसलें काम केलां कोण विचारता हेंकां? आयज पी डब्ल्यू डी डिपार्टमेंट गोंयचें न्हिदलेलें आसा, अक्षरशा न्हिदलेलें आसा. आनी आयज ही परिस्थिती आनी हें आमच्या गोंयकारांनी सोंसपाचें, सामान्य मनशान सोंसपाचें, कित्याक म्हूण सोंसपाचें? अरे लोक जेन्ना टॅक्स पे करता त्या टॅक्साच्या पयशान हे डेवलपमेंट जाता, हे डेवलपमेंट जाता. आनी आयज तुमी आमची जंगलां झाडां पेडां काबार करून कितें रे आयज हें डेवलपमेंट केलां आनी तें सुद्दां तुमी सारकें करूंक ना, आबड धबड काम केलां पयशाच्या आशे खातीर. अरे आयज एक्चुअली हे जे प्रोजेक्ट्स आहा हेंकां झुओलॉजिकल सर्वे जाय आसलेली, सगळें चॅक करपाक जाय आसलेलें की बाबा हार्डनस कितलें आहा तें. ही शेड मरे, ह्या शेडीन तुमी ह्या रिटर्निंग वॉल घालून हांव सांगता फुडली सुद्दां आहा न्हू ती रिटर्निंग वॉल वयतली, ती ऑलरेडी टिल्ट जाल्लेली आहा मातशी आनी क्रॅक येयला. मेन म्हटल्यार मेन मुद्दो म्हटल्यार आयज पी डब्ल्यू डीन चॅक करपाची गरज आहा, ह्या हेंच्या रिटर्निंग वॉलान क्रॅक येयला आनी आनीक पडटले हे प्रिकॉशनरी मेजर जर घेयना जाल्यार. आयज हेंच्यांनी जें काम केलां न्हू तें लो क्वॉलिटीचें काम केलां आनी आमकां डावट आहा हांगा करप्शन जालां आनी ह्या करप्शनान कोण तरी मंत्री इनवॉल्व आहा म्हणून ही परिस्थिती, म्हणून ही परिस्थिती. आयज काळाची गरज आहा हो एम व्ही आर कॉन्ट्रॅक्टर जो आहा एका ब्लॅक लिस्ट करपाची. हो आमच्या गोंयच्या लोकांच्या जिवार उठला. न्हयबाग जंक्शन पाड घालून घातला उडयला, खंय सर्वीस रोड आहा ते सारके रितीन कंप्लीट करूंक ना, खंय रस्तो नेमलेलो आसा, वयता थंय नवो थंयसर आमच्या तोरशे तो ब्रीज बांदला थंय उदीक साठावता. हे कोण फेस करता? हे बाबडे कामाक कोण टू व्हिलरवाले सकाळचे वयता तांकां फेस करचें पडटा आनी चुकोन जर कोण मेलो जाल्यार कोण जबाबदारी घेता?
कोण जबाबदारी घेना? सगळे हात वयर काडटात मागीर. सो हांव ह्या सरकाराक आनी गोंयच्या सीएमाक सांगता, पी डब्ल्यू डी डिपार्टमेंट तुजे कडेन आसा आनी तूं रिस्पॉन्सिबल जाता ह्या सगळ्या कामा खातीर. कितें आनी हांगासरलो जो पेडणेचो आमदार आहा तेका हांव सांगता, तूं डिमांड करपाक जाय, एम व्ही आराचेर इन्क्वायरी जावपाक जाय म्हणून. कितें जाल्यार आमी सगळे एक्टिविस्ट मेळून अख्खे पेडणेच्या लोकांक उठोवन घालतले. कित्याक आयज जें चल्लां न्हू ती नरभक्षीपणां, तुमी लोकांच्या जिवार उठले. मेरे हिसाब से ब्लैकलिस्ट होना चाहिए, क्योंकि बाम्बोलिम से लेके पत्रादेवी तक जितना भी हाईवे का स्ट्रेच जो है ना, टोटल खराब है. आपका क्वालिटी क्वालिटी मैच ही नहीं हो रहा है. कर्नाटक और महाराष्ट्र में जो डेवलपमेंट हुआ है ना, उस हिसाब से मुझे तो लगता है कि गोवा का quality total failure, total failure.
चलो सर, वो अगर ब्लैक लिस्ट करना है तो पी डब्ल्यू करेगी.
अरे करना ही है. आ, मैं तो मैं तो मैं एज ए सोशल एक्टिविस्ट मैं कहूंगा कि एम वी आर का लायक ही नहीं है गोवा में काम करने का, लायक ही नहीं है. अगर वो वो गाड़ी में चार लोग थे, वो मरते थे, कौन रिस्पॉन्सिबिलिटी लेता था?
सर, हमने
Sir, this is very dangerous. आपको आपने ये ये जो ये मौत का ट्रैप बिछा के रखा है यहाँ पे.
हमने मान गया है. अभी सर आ रहे हैं, पीडब्ल्यूडी आ रहे हैं सर, पीडब्ल्यूडी आ रहे हैं, फाइनल डिसीजन लेंगे, फिर से ट्रैफिक को लेंगे, इस लेन को भी
लेन का बात नहीं है सर, मैं क्वालिटी का बात कर रहा हूँ. ले, ले, लेन का बात नहीं हो रहा है यहाँ पे.
क्वालिटी तो सर,
वो लेन वो रोड ये बंद भी हुआ तो मुझको फर्क नहीं पड़ेगा, लेकिन क्वालिटी अच्छा मेंटेन होना चाहिए. सर, आपने रेलवे रेलवे का ट्रैक के साइड में जो नेट्स लगाते हैं वो देखा है ना, वो क्यों नहीं यूज नहीं किया है यहाँ पे कॉस्ट कटिंग के लिए? कॉस्ट कटिंग हो रहा है यहाँ पे लोगों के लाइफ लाइफ के साथ खिलवाड़ करके.
चलो सर, अभी आ रहे हैं पीडब्ल्यूडी वाले, वो डिसीजन लेंगे जी, मैं आपको ज़्यादा
Each and every one is responsible for this, even the government, even the C M of Goa, P W D minister, यहाँ का जो लोकल एम एल ए है, each and every one is responsible for this. मैं ज्यादा कुछ बात नहीं कर सकता हूँ, लेकिन आप जो काम करेंगे करेंगे ना इसके आगे, वो क्वालिटी का काम कीजिए प्लीज.
आ रहे हैं.
मैं आपके पैर पड़ता हूँ, क्योंकि इसमें लोगों का लाइफ का सवाल है.
नहीं सर, देखिए, आ रहे हैं सर.
आप इतना ही सोचिए, वो वो वहां पे वो गाड़ी में चार लोग थे, वो मरते थे तो आपका आपको कैसा लगता था? पूछिए, वो बोलिए मुझको.
सर, हमने ठीक है सर, हम आप
This is not not ये, ये पूरा गलत हो रहा है.
सर करेंगे सर, सब साथ में इसको.
एटलीस्ट भगवान को तो डरिए, एटलीस्ट भगवान को तो डरिए. अरे सर, एक जगह पे गलती हो सकता है, हर जगह सब जगह पे गलती, सब सब जगह पे गलती. जहाँ पे जंक्शन बना है वहाँ पे मौत का कुआं जैसा जंक्शन बना है. जहाँ पे फ्लाईओवर था वहाँ पे आप लोगों ने फिलिंग करके मुझे फुक्कट का ये ये यहाँ पे जो कंस्ट्रक्शन ये हुआ है ना, ये मट्टी चोरी किया है यहाँ पे. ये मट्टी चाहिए बोल के यहाँ पे ये पहाड़ आपने कट करके ये आगे एडजस्ट किया है वो मट्टी. रिटेनिंग वॉल बांदल्यात न्हू, आतां पळय तेच्या म्हणण्या प्रमाणे म्हाकासनान सुद्दां क्रॅक पडलेलो आहा. सो हें काम कोणाचें? हें काम पी डब्ल्यू डीचें काम, पी डब्ल्यू डीच्या इंजिनियरांचें काम. बसोन पगार खातात रे, बसोन पगार खातात, लज दिसना. आतां हेतून कोण मेलो गेलो जाल्यार कितें करपाचें रे? अरे म्हाजीच फॅमिली मरोंक शकता. हांव हांव उलयता हांगा, फाल्यां म्हाजो भाव ट्रॅवल करता, तेचेर पडोन ते मरोंक शकता मरे. सो हेची जाणीव सगळ्यांनी करपाक जाय. जे कोण पंच, सरपंच, कितें झेड पी हेंच्यांनी सगळ्यांनी उबे रावन हांगासर सरकाराक विचारपाक जाय. तुमकां निवडून हाडल्यात मरे, तुमकां निवडून हाडल्यात हे प्रश्न विचारपाक. आयज जे भायले कॉन्ट्रॅक्टर आमच्या गोंयकाराकूय दिवना कामां, हेंच्यांनी टँकराच्या पोतान सगळ्या कंपनीनी भायले हाडले.
आनी सगळीं कामां केल्या आनी चीप क्वॉलिटीची कामां केल्या. हजार हजार कोटीचे प्रोजेक्ट हे. पणजेचो ब्रीज बांदलो भायलो कॉन्ट्रॅक्टर, कुट्टाचो ब्रीज बांदलो भायलो कॉन्ट्रॅक्टर, हायवे बांदली भायलो कॉन्ट्रॅक्टर. आनी हे कॉन्ट्रॅक्टर कितें तर हेंचे कडेन कमिशनां खावपाक मेळटा म्हणून हे कॉन्ट्रॅक्टर. गोंयान कॉन्ट्रॅक्टर मेले सगळे, मेले सगळे. आयज हे अक्षरशः हे राजकारणी जे आहात न्हू, हे आमकां गोंयकारांक फोंडान घालपाक उठले. आनी आयज पेडणेच्या आमदारान आमकां जाप दिवपाक जाय, पेडणेच्या आमदारान विचारपाक जाय, सीएमाक विचारपाक जाय हें कितें चल्लां काय म्हणून. कापास्ताद आहा तुजे कडेन, विचार ते सीएमाक हें कितें काय म्हणून.